अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, उद्या बारा ऑगस्ट सोमवार, खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा दिवस, कारण उद्या आहे श्रावण मासातील दुसरा श्रावणी सोमवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या श्रावणातील दुसऱ्या सोमवाराचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, संपूर्ण श्रावण महिना हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो, कारण वर्षभरातून येणारे जे बारा महिने असतात या बारा महिन्यांपैकी श्रावण महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. संपूर्ण महिन्यामध्ये देवधर्म करण्याला, दानधर्म करण्याला, धार्मिक स्थळी जाऊन पुण्याचं कार्य करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. जर या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये तुम्ही काही विशेष उपाय केले तर त्याचं जे फळ आहे ते आपल्याला शीघ्र मिळतं. बघा, बहात्तर वर्षांनी, तब्बल बहात्तर वर्षांनी हा श्रावण महिना असा आहे की जो भोलेनाथांच्या म्हणजे महादेवांच्याच वारापासून सुरुवात झालेला आहे. तब्बल बहात्तर वर्षानंतर सोमवारच्या दिवसापासून श्रावण महिन्याची सुरुवात झाली. पहिलाच पहिलाच श्रावणाचा जो दिवस आहे तो मागचा सोमवार होता आणि उद्या जो असणार आहे तो दुसरा श्रावणी सोमवार आहे. मग श्रावण मासामध्ये श्रीफळ म्हणजे नारळ हे <clears throat> भोलेनाथांना अर्पण करण्याचे महत्त्व हे खूप मोठं आहे. आपण प्रत्येक सोमवारी महादेवांना नारळ अर्पण करतो, श्रीफळ अर्पण करतो. बघा, सोमवारच्या दिवशी कधीही नारळ फोडला जात नाही तर तो वाहिला जातो. आता उद्या आपण सगळेच जण महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन श्रीफळ म्हणजे नारळ अर्पण करणार आहोत. जर तुम्ही याच नारळाचा हा एक साधा सोपा उपाय केला आणि हा उपाय करून जर हा नारळ तुम्ही महादेवांना अर्पण केला तर तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या ज्या इच्छा आहेत या इच्छा पूर्ण होतील. तुमच्या कामात येत असणारे सततचे अडथळे जे आहेत ते दूर होतील. तुमच्या घरामध्ये कितीही दरिद्रता वाढली असेल किंवा कर्ज वाढलेलं असेल तर ते कुठेतरी कमी होईल आणि सगळं काही तुमच्या मनासारखं होईल. आता याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर एक नारळ घ्यायचा आहे, स्वच्छ सुंदर बाजारातून किंवा <coughs> दुकानातून एक श्रीफळ म्हणजे एक नारळ आणायचा आहे. त्याच्या ज्या शेंड्या असतात, सालं, हे बाजूला काढायचे आहेत आणि हा जो नारळ आहे तो स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवायचा आहे. ठीक आहे. यानंतर या नारळाच्या वरती तुम्हाला एक ओम काढायचा आहे. ओम जो काढू तो चंदनाने, एका वाटीत ओलं चंदन घ्या किंवा सुकं चंदन घ्या, त्यात थोडं पाणी घाला, मिक्स करा आणि त्या श्रीफळावरती, हा शेंडीचा भाग आणि हा खालचा भाग आहे तर इथे असा तुम्हाला ओम काढायचा आहे. ठीक आहे. यानंतर तुम्हाला एक लाल पिवळा कलावा ज्याला म्हणतो, हा लाल पिवळा कलावा घ्यायचा आहे. संपूर्ण कलाव्याला तुम्हाला चंदन लावायचं आहे संपूर्ण. आता समजा हा मी कलावा घेतलेला आहे, जस्ट दाखवते, आणि हे चंदन मी बोटाला घेतलेलं आहे, तर असं सगळ्या ठिकाणी म्हणजे पूर्ण बुडवायचा नाही पण संपूर्ण धाग्याला असं थोडं थोडं बोटाने चंदन तुम्हाला लावायचं आहे आणि हा धागा चंदनाने पूर्ण तुम्हाला असा मिक्स करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, या नारळाला एक एक वेळा हा धागा गुंडाळायचा, एक वेळा धागा गुंडाळायचा, मनात जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि ओम नमः शिवाय ओम त्र्यंबके यजामये सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधनान मृत्यू मोक्षे मामृतात हा आपला जो महामृत्युंजय मंत्र आहे तो म्हणायचा. सेकंड टाइम पुन्हा हा धागा गुंडाळायचा, पुन्हा इच्छा व्यक्त करायची, पुन्हा एकदा हा दोन वेळा धागा गुंडाळल्यानंतर महामृत्युंजय मंत्र आणि ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा. पुन्हा तिसऱ्या वेळा, चौथ्या वेळा असा तुम्हाला या श्रीफळाला सात वेळा धागा गुंडाळायचा आहे. सात, अगदी पाच वेळा जरी गुंडाळला तरी चालेल. पाच किंवा सात वेळा तुम्हाला धागा गुंडाळायचा आहे. पाच किंवा सात वेळा तुम्हाला महामृत्युंजय मंत्र आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. शेवटची जी वेळ असेल तर शेवटच्या वेळेस गाठ मारायची नाही, काहीच नाही. त्या नारळात हा धागा जो आहे, सॉरी हा त्या नारळात म्हणजे जो आपण अगोदर गुंडाळलेला धागा आहे त्यामध्येच हा शेवटचा धागा जो आहे तो थोडासा तुम्हाला त्याच्यामध्ये अडकवायचा आहे. ठीक आहे. यानंतर हा नारळ, हा श्रीफळ दोनही हातात किंवा आपल्या उजव्या हातात घ्यायचा आणि आपल्या शिला सॉरी आपल्या शिवलीलामृत ग्रंथातील जो अकरावा अध्याय आहे तो अकरावा अध्याय म्हणायचा. येत नसेल, पुस्तक नसेल तुमच्याकडे तर तुम्ही गुगलवरती सर्च केलं तर गुगलवरती सहज तुम्हाला मिळेल किंवा यूट्यूबला जर तुम्ही बघितलं तर यूट्यूबलाही शिवलीलामृत अकरावा अध्याय तुम्हाला मिळून जाईल. नुसतं श्रवण केलं, मोबाईलला असं फक्त लावा अकरावा अध्याय शिवलीलामृत, बाजूला ते ठेवा आणि फक्त त्याचं श्रवण करा. नारळ असा हातात ठेवायचा आणि फक्त श्रवण करायचं तरीही चालेल. ठीक आहे. आता इतकं सगळं केलं की हा नारळ देवघरामध्ये एक दोन मिनिटं ठेवायचा, धूप दीप म्हणजे उदबत्ती ओवाळायची, दिवा ओवाळायचा आणि त्यानंतर हा नारळ घेऊन कुठल्याही शिवांच्या मंदिरात जायचं. जिथे महादेवांचं मंदिर असेल, महादेवांची पिंडी असेल तर तिथे हा नारळ घेऊन जायचं. तिथे गेल्यानंतर महादेवांच्या पिंडीवरती थोडं दूध अर्पण करायचं, जल अर्पण करायचं. त्याच्यानंतर महादेवांच्या पिंडीवरती एक सफेद रंगाचं फूल अर्पण करायचं, बेल अर्पण करायचं, धूप दीप हे सगळं काही आपलं अर्पण करून ओवाळून वगैरे आपलं सगळं काही झालं की त्याच्यानंतर जो आपण नारळ म्हणजे श्रीफळ घेतलेला आहे तर हा श्रीफळ महादेवांच्या पिंडी म्हणजे पिंडीच्या शेजारी, पिंडीवरती नाही, पिंडीच्या शेजारी हा श्रीफळ अर्पण करायचा आणि महादेवांना तुमची जी पण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची. बघा, इतकं केलं की त्यानंतर मग घरी निघून यायचं. हा उपाय श्रावणातील प्रत्येक सोमवारीही तुम्ही करू शकतात किंवा श्रावणातील तुम्ही फक्त एक जरी सोमवारी केलात ना तरीही चालेल. या उपायाने तुमच्या कितीही कितीही कठीण असणाऱ्या इच्छा असतील, कितीही वर्षांपासून अपूर्ण असणाऱ्या अडलेल्या इच्छा असतील तर त्या सगळ्याच्या सगळ्या इच्छा तुमच्या हा श्रावण महिना संपण्याच्या आत आवर्जून पूर्ण होतील. श्रावणातील हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. मी स्वतः मागच्याच म्हणजे पहिल्याच सोमवारी केलेला हा उपाय आहे. प्रत्येक वर्षी मी हा उपाय करते आणि खरं सांगते खूप चांगला अनुभव आहे. असंही आपण नारळ अर्पण करतो. जर असा इच्छापूर्तीचा अभिमंत्रित केलेला आपण जर नारळ उद्याच्या दिवशी महादेवांना अर्पण केला तर नक्कीच आपली जी इच्छा असेल ती इच्छा त्या नारळामार्फत महादेवांपर्यंत पोहोचली जाईल आणि त्यां आपली इच्छा जेव्हा त्या नारळामार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचली जाईल तेव्हा कितीही कठीण असणारी इच्छा असेल, कितीही मोठी इच्छा असेल, कितीही अडलेली इच्छा असेल, कितीही जुनी इच्छा असेल तर ती इच्छा नक्कीच पूर्ण होईल. या उपायाने किंवा या सेवेने कर्ज कमी होईल, दरिद्रता जी आहे ती कुठेतरी कमी होत जाईल आणि आपल्या आयुष्यामध्ये महादेवांची अखंड कृपा राहील. तर आजचा हा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.